श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणलेली. आपण मागची व्हिडिओ बघितली असेल, गुरुचरित्र पारायणाची माझी अगोदर टाकलेली होती, तर ती व्हिडिओ बघितली असेल. आपण गुरुचरित्र पारायण सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण करतो. आता गुरुचरित्र पारायण कसं करायचं आपण मागची व्हिडिओ बघितलेली आहे, परंतु आज आपण छोटं म्हणजे आपल्याला वेळ जर कमी असेल, एखादा दिवस आठवड्यातनं एखादा दोन दिवसच वेळ भेटत असेल आणि आपण सात दिवसाचं करू शकत नसेल तर काय करायचे सेवा. अगदी आपल्याला अशी एक सेवा आहे की आपण जी सेवा करून आपण जे पाठ, असा एक पाठ आहे जो आपण पाठ केला म्हणजे तो एक ते दीड तास लागतो त्याला वाचायला, तो दीड तासाचा आपण पाठ केला तर आपल्याला एक गुरुचरित्र पारायणाचं पुण्य मिळत असतं. एक गुरुचरित्र जे सात दिवसाचं आपण करतो ना त्याचं, समजा ज्यांना वेळच नाही अशांनी करा आणि ज्यांना वेळ आहे त्यांनी मोठं करा. मोठं करणं कधी पण बेटर आहे, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला नॉलेज जास्त मिळते, तुम्हाला त्याच्यात नॉलेज जास्त मिळतं, माहिती जास्त मिळते आणि कधी पण ते बेटर आहे. परंतु आता नाहीच वेळ आहे तर आपण हे सुद्धा करू शकतो. आता हा आहे सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ, याचे सुद्धा खूप अनुभव आहे, खूप रिझल्ट आहे, आपण नक्की हे करून बघा. तर म्हणजे स्वतः मी सुद्धा अनुभव घेतलेला आहे आणि आम्ही प्रश्न उत्तराच्या माध्यमातून लिहून पण देतो. अतिशय प्रभावी असा हा सुद्धा ग्रंथ आहे, टेंबे स्वामींनी लिहिलेला आहे. तो केंद्राचा नाही आहे, कारण की कसं आहे केंद्राचा म्हणून माझ्याकडे मागताय, परंतु जे आहे ते मी सविस्तर स्पष्ट सांगते. कारण की कसं आहे की हा तुम्हाला तुमच्या तिथल्या धार्मिक पुस्तकालयात पण मिळून जाईल आणि नाही मिळाला तर आपल्याकडे आहे. तर हा टेंबे स्वामींनी लिहिलेला आहे सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ आहे. हे बघा, त्याचं फ्रंट पेज असं आहे. त्यानंतर त्याचे इथं आहे श्री गुरुशरणम श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामी महाराज विरचित, इतकं दिलेलं आहे स्पष्ट. श्री सप्तशती गुरुचरित्र सार. तर हा सप्त हा जो ग्रंथ आहे हा का बरं पॉवरफुल आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याच्यामध्ये आहे बावन्न अध्याय आणि अध्याय अगदी छोटे छोटे आहे. हे बघा, आता हा मी लगेच पान उघडलं तर हा अध्याय इथून इतकाच आहे. अध्याय खूप छोटे छोटे आहे. ते आपलं जसं त्रेपन्न अध्यायाचा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे ना, तर त्रेपन्नच अध्यायाचे, पण प्रत्येक अध्यायाचा याच्यामध्ये सार दिलेला आहे, छोटा केलेला आहे आणि मग तो अध्यायच बनवलाय त्यांनी तो छोटा सार करून, परंतु त्याचे पॉवरफुल हा सुद्धा ग्रंथ पॉवरफुल आहे. आणि याचं कसं वाचायचं आता मी ते तुम्हाला सांगते. तर बघा कसं करायचं, पहिले स्वामी स्तवन वाचायचं आहे. सर्वात प्रथम आपण हे सेवा करायच्या अगोदर आपण स्वामींना किंवा तुमच्या जवळपास जर आपलं दत्त महाराजांचं मंदिर असेल तर काय करायचं, नारळ, खडीसाखर, अगरबत्ती घ्यायची आणि दत्त महाराजांना घेऊन वाह घेऊन जायचे आणि हातात धरून विनंती करायची की महाराज, तुम्हाला समजा उदाहरणार्थ याचे अकरा पाठ करायचे आहे तर महाराज माझ्याकडनं सप्तशती गुरुचरित्राचे अकरा पाठ निर्विघ्नपणे करून घ्या असं म्हणून त्यांना ती सेवा रुजू करायची. आणि मग नंतर तुम्ही याला सुद्धा तुम्ही चार कुत्र्याला एक गायला असे छोटे छोटे पोळ्या करून खाऊ घालू शकतात. ते खाऊ याच्यासाठी घालायचे, आपल्या पारायणात विघ्न येऊ नये, आपल्या सेवेत विघ्न येऊ नये. आणि चार कुत्रे म्हणजे हे चार वेद असतात आणि द गाय ही दत्त महाराजांची आपल्याला सर्वांना माहिती, गाय गाय म्हणजे तेहतीस कोटी देव असतात गायीच्या पोटात. आणि चार कुत्रे म्हणजे हे चार दत्त महाराजांच्या आजूबाजू असणारे चार वेद आहे, म्हणून आपल्याला चार कुत्र्यांना एक गायला नैवेद्य द्यायचा असतो आदल्या दिवशी. तसं आपण मोठं पारायण करताना करतो ना, नैवेद्य देतो, तसंच तुम्ही याला पण द्यायचं देऊ शकतात, म्हणजे तुमचे पारायण निर्विघ्न होतील. तर मग ते द्यायचं. त्याच्यानंतर मग आपण घरी करायचे असले ना, सर्वप्रथम वाचन करताना आपण त्याला सुद्धा पूर्वेला बसायचं तोंड करून. तुम्ही शक्यतो जर याच्यासमोर बसत असाल देवाऱ्यासमोर तर तुम्हाला विशेष अशी वेगळी पूजा मांडायची आवश्यकता नाहीये. असं पूजेचं असं थोथांड करायची गरजच नाहीये. आपण डायरेक्ट फक्त वाचन करायचं. फक्त वाचन हे श्रद्धा आणि विश्वासाने करायचं आहे, म्हणजे आपल्याला रिझल्ट पण बरोबर येतात. पण नाही तर मग काय करा, तुम्ही इतकी मोठी पूजा करायला आणि तुम्ही जे वाचतायत ना ते फक्त तुमचं पूजेकडेच लक्ष, कुठे काय कमी आहे का, हे इथं राहिलं का, ते तिथं ते झालं का, हे असं, आणि मग वाचनाकडे दुर्लक्ष होतं. तर असं काहीच जास्त म्हणजे मोठं काही करायचं नाही, आपण फक्त वाचनाकडे आणि वाचनाकडे लक्ष द्यायचं. वाचन मनापासून करायचं, श्रद्धेने आणि विश्वासाने करायचं आहे. त्यानंतर काय करायचं बघा, आता वाचन सुरुवात करताना आपण एक पाट घ्यायचा आहे, पाटावर एक कपडा ठेवाय ठेवायचा आहे आणि त्याच्यावर तो ग्रंथ ठेवायचा. ग्रंथ ठेवला की तुम्ही नंतर पहिले स्वामींना मुजरा करा. तुमच्या घरात मोठे आईवडील असतील, मोठे जे असतील त्यांना नमस्कार करा आणि मग म्हणजे त्यांचा आशीर्वाद घ्या, आईवडिलांचा आशीर्वाद घ्या, स्वामींचा आशीर्वाद घ्या आणि मग तुम्ही वाचायला सुरुवात करा. वाचायला सुरुवात करण्यात करताना पहिले तुम्ही ग्रंथाला हळदी कुंकू, अक्षदा, अष्टगंध व्हा किंवा अष्टगंध, अक्षदा, फूल व्हा आणि हात जोडून दत्त महाराजांना विनंती करायची की महाराज मला हा सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ वाचण्याची परवानगी द्या. असं आपण प्रत्येक म्हणजे प्रत्येक दिवशी वाचन सुरू करायच्या अगोदर प्रत्येक ग्रंथाचं म्हणायचं असतं आणि त्यांच्या त्यांच्याकडनं वाचनाची परवानगी मागायची आणि मग त्या नंतर मग आपण त्या ग्रंथाला नमस्कार करून मग आपण पहिले स्वामी स्तवन घ्यायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्या, एक माळ गायत्री मंत्र घ्या, तुमच्या वेळेनुसार गायत्री मंत्र घ्या आणि एक माळ दत्त महाराजांचा मंत्र घ्या. आता हे एवढं घ्यायचं आपल्याला, परंतु आपल्याला जर त्यातही वेळ कमी असेल तर आपण एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्या, चोवीस वेळा गायत्री मंत्र घ्या आणि दत्त महाराजांचा अकरा वेळा मंत्र घ्या. आणि मग नंतर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष वाचन करा आणि गणपती अथर्वशीर्ष वाचन केल्यानंतर मग तुम्ही अध्यायाला सुरुवात करा. असा हा आपला ग्रंथ आहे. अध्यायाला नाही सॉरी, मग त्याच्यानंतर श्री दत्तात्रय स्तोत्र आहे इथं, हे दत्तात्रय स्तोत्र घ्या. त्यानंतर चंचल चित्त स्थिर करणारे स्तोत्र आहे, ते स्तोत्र घ्या. म्हणजे आपलं मन हे ना, हे स्तोत्र शांततेत वाचायचं, चंचल चित्त स्थिर करणार स्तोत्र शांततेत वाचायचं. म्हणजे आपलं जे मन असं भरकटतं, आपल्या डोक्यात खूप काय काय विचार असतात, खूप काय असतं, तर हे सगळं आपलं शांत करण्यासाठी हे स्तोत्र आहे. आणि हे स्तोत्र मग आपण पहिले शांततेत वाचायचं आहे आणि त्यानंतर मग आपण अध्याय पहिल्यापासून मग सुरुवात करता. आता ह्या ग्रंथाचे एक विशेष आहे खासियत, आता ते तुम्हाला सांगते की याच्यामध्ये कसं आहे, म्हणजे मी सांगितलं की याच्यात खूप पॉवर आहे. पॉवर आहे मग काय, याच्यामध्ये काहीतरी खासियत असल्याशिवाय पॉवर आहे का? तर ह्याच्यामध्ये कसं आहे बघा, हे जे आहे ना, आता हे अध्याय सुरू होतोय आणि इथं पुढे बघा प्रत्येक वेळेला असं ते हे एक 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 अक्षर आहे. तर हे जे अक्षर आहे ना, हे गीतेचा पंधरावा अध्याय म्हणजेच कसं आहे बघा, ह्या हे ओळ आहे ना, ह्या ओळीतलं तिसरं अक्षर इथे त्यांनी घेतलेलं आहे. प्रत्येक ओळीचं तिसरं अक्षर त्याच्या पुढे त्यांनी घेतलेलं आहे आणि त्या प्रत्येक अक्षराच्या म्हणजेच प्रत्येक ओळीचं तिसऱ्या अक्षरापासून त्यांनी एक गुरुचरित्राचा पंधरावा अध्याय तयार केलेला आहे. तर म्हणजे बघा की तुम्ही त्याच्यातूनच एक विचार करायचा की किती त्याच्या त्यांनी किती विचार करून हा ग्रंथ लिहिलेला आहे की प्रत्येक ओळीचा हा तिसरा अक्षर हा यायला गीतेच्या पंधराव्या अध्यायातच आलेला पाहिजे आणि तो त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे तो ग्रंथाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि खूप त्याचे रिझल्ट आहे, खूप पॉवरफुल ग्रंथ आहे. तर आपण याचे सुद्धा पारायण करू शकतात, आपल्याला पाहिजे तेवढे आपण करा, असं काही नाही, पण शक्यतो अकरा एकवीस करा. आपल्या कसं असतं बघा, आपला जसा प्रश्न आहे ना तसे आपण करायचे असतात. तर अकरा एकवीस तुम्ही कमीत कमी करा, त्याचे प्रत्येक तुमच्या प्रश्नानुसार करा. तुमचा छोटा प्रश्न असेल तर तुम्ही अकरा करा, मोठा असेल तर एकवीस करा आणि त्याहीपेक्षा मोठा असेल तर एकशे आठ करा. काहीच वेळ लागत नाही, अगदा एकदा ते तोंडात शब्द बसले ना काहीच वेळ लागत नाही. त्यानंतर मग अध्याय सुरू करायचा, अध्याय पहिला करायचा. अध्याय पहिला पण बघा फक्त इथून आणि इतका पहिला अध्याय आहे, छोटे अध्याय खूप. दुसरा अध्याय दुसरा अध्याय बघा इथून इतका दुसरा अध्याय, तिसरा अध्याय इथून इत नाही सॉरी तिसरा अध्याय मागे, दुसरा अध्याय इथून इतका, तिसरा अध्याय इथून हो, तिसरा अध्याय, पण तिसरा अध्याय इथून इतकंच आहे. तिसरा अध्याय इथून इतकंच. असे खूप छोटे छोटे अध्याय आहे, तर त्याच्यामुळे असे छोटे छोटे अध्याय आहे, ते खूप मोठे नाही आहे. असे सातशे ओळी ओळीमध्ये पूर्ण ग्रंथ तो कन्वर्ट केलेला आहे. आणि त्यामुळे आपण हा ग्रंथ जर मनापासून श्रद्धेने वाचला ना तर आपल्याला त्याचे रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही. तर आम्ही स्वतः पण घेतलेले आहे आणि आम्ही देतो पण प्रश्न उत्तराच्या माध्यमातून. तर आपण सुद्धा आपल्या कुठल्याही प्रश्नासाठी हे करू शकतात. आता जर आपल्याला श्रावणामध्ये करायची इच्छा आहे गुरुचरित्र, तर आपल्याला वेळ नसेल तर आपण ह्या ग्रंथाचं अवश्य पठण करा. ह्या हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या ति जवळच्या धार्मिक पुस्तकालयात मिळून जाईल, कारण की हे धार्मिकवाल्यांचाच ग्रंथ आहे तो. धार्मिक म्हणजे जे धार्मिक असतात ना संस्था, पुस्तक स्थाप स्थापनेचे पुस्तक छापण्याचे धार्मिक नावाची संस्था आहे, तिथंच मिळते, त्यांचंच आहे, तर तिथं मिळून जाईल. आणि नाही मिळालं तर मला कॉल करा, माझ्याकडे आहे. तर असा हा ग्रंथ आहे, तुम्ही नक्की त्याचं पठण करा, अनुभव घ्या आणि काहीच असं टेन्शन घेऊन सेवा करू नका. अगदी बिनधास्त मन मोकळ्याने सेवा करा, म्हणजे देवा पण देताना आपलं आपल्याला बिनधास्त मन मोकळ्याने देईल. तर असं आपलं सप्तशती गुरुचरित्र पाठाचा संकल्प प्रश सेवा होती. आपण ती सेवा करा, अनुभव घ्या, इतरांना पण अनुभव अनुभव सांगा. आपण पण एक गोष्ट आहे, सेवा पहिले आपण करा, पहिली सेवा आपण करून अनुभव घ्या आणि मग दुसऱ्याला सांगा. नाही तर काही काही जण काय करतात, सेवा सुरू केल्यापासून सांगतात माझी सेवा चालू, माझी सेवा चालू, मग तुमचं काही काम असेल तर ते काम होत नाही. हे कटाक्षाने लक्षात ठेवायचं. पहिले आपण सेवा करून आपला अनुभव घेऊन घ्यायचा आणि मग दुसऱ्याला सांगायचं की करा तुम्ही, नाही तर मग करा सांगा तुम्ही, परंतु मी ह्या कामासाठी हे सेवा करतोय हे कधीही चुकून सुद्धा कोणाला सांगायचं नाही. काम झाल्यावर तुम्ही सांगा, काही प्रॉब्लेम नाही, पण काम व्हायच्या अगोदर नाही सांगायचं. तर त्याचं कारण असं असतं की आपल्या सेवेला पण नजर लागते कधी कधी, म्हणून आपण ते सांगायचं नसतं. तर असो, आपल्याला समजलं आहे की सप्तशती गुरुचरित्र पाठ कसा करायचा आणि त्याचे नियम तर आपण आपल्याला माहितीच आहे. नियम त्याचे सगळे गुरुचरित्र ग्रंथाचे जसे नियम आहे गुरुचरित्र पारायणात जसे करतो तसेच, पण फक्त ज्या दिवशी आपण वाचतो त्याच दिवशी नियम पाळायचे आहे. तुम्ही जर अखंड वाचलं तर अखंड नियम पाळा, आणि तुम्ही जर थोडे थोडे एक एक दिवसा एक एक दोन दोन दिवस तीन तीन दिवस जसं जमेल तुम्हाला तसं वाचलं तर ज्या दिवशी वाचलं त्या दिवशी पाळा. आणि त्याला सुद्धा संध्याकाळी विष्णू सहस्रनाम आपल्याला वाचन करायचं आहे. तर असं आपल्याला समजलंय आता हा पाठ कसा करायचा, काय करायचा. तर आपण नक्की अशा प्रकारे सेवा करून अनुभव घ्याल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.